नमस्कार, मी आपले स्वागत करते Lokseva twenty four plus seven social media या लोकसेवा समर्पित प्रतिष्ठान संचालित बातमी सत्रामध्ये. माहिती अधिकार कार्यकर्ते श्री श्रीकांत भाऊ भिलाड यांनी पोलादपूर, महाड, माणगाव शिक्षण विभाग, पंचायत समिती या तिन्ही तालुक्यात बदलापूर प्रकरणानंतर जिल्हा परिषद अंतर्गत शाळेमध्ये शासन निर्णयाप्रमाणे सर्व शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यासाठी मागणी पत्र दिले होते. या मागणी पत्राचा आधार घेऊन माणगाव शिक्षण विभाग, पंचायत समिती यांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याच्या दृष्टिकोनातून कार्यवाही सुरू केले आहे. या संदर्भात शिक्षण विभाग, माणगाव पंचायत समिती यांनी श्री श्रीकांत भाऊ भिलाड यांना पत्र देऊन कळविले आहे. हे पत्र आम्ही या व्हिडिओमध्ये प्रसारित केले आहे. त्याचप्रमाणे पत्राची पी डी एफ डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. पंचायत समिती माणगाव यांच्याकडून घेतलेल्या दखली संदर्भात माहिती अधिकार कार्यकर्ते श्री श्रीकांत भाऊ भिलाड यांनी आभार मानले आहे. या प्रसंगी बोलत असताना प्रत्येक शासकीय अधिकारी व कर्मचारी हा कामचुकार नसतो, परंतु शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्यावर अतिरिक्त भार असल्याने काही लोकहिताची कामे अपूर्ण किंवा केलीच जात नाही. याचा अर्थ शासकीय अधिकारी व कर्मचारी कामच करीत नाही असा अर्थ काढण्याची गरज नाही व योग्य नाही. प्रश्न असा उभा आहे की जनताने नेहमीप्रमाणे राजकीय पुढारी किंवा कर्मचारी यांना दोष लावला की आपली जबाबदारी संपली अशा प्रकारची भावना जनमानसात आहे. जनता आपली जबाबदारी यशस्वीपणे पूर्ण करीत नसल्याचे मत श्री श्रीकांत भाऊ भिलाड यांनी मांडले. लोकशाहीत जनतेला केंद्रस्थानी ठेवून जनता मालक असल्याचे सांगितले आहे आणि तेच खरे आहे. परंतु जनताच स्वतःला मालक समजत नसल्याने किंवा जनतेचे वर्तन त्याप्रमाणे नसल्याने स्वतंत्र सैनिक व क्रांतिकारक यांच्या स्वप्नातील भारत होणे अवघड आहे, असे मत त्यांनी मांडले. जर एखादा व्यक्तीची समाजसेवेची भावना असेल तर समाजातील काही समाजकंटक त्याला मूर्ख ठरविण्यात धन्यता मानतात. दिवसाकाठी शासकीय अधिकारी, कर्मचारी व राजकीय नेते यांची प्रकरणे समोर आल्यावर बघण्याची भूमिका घेणारे समाजकंटक समाजसेवेची भावना असणाऱ्या कार्यकर्त्यांना बदनाम करण्यात धन्यता मानतात. परंतु माहिती अधिकार कायदा अंतर्गत सामाजिक कार्यकर्त्यांनी काम केले पाहिजे. महत्त्वाच्या समाजहिताची उपक्रमे शासकीय अधिकारी यांना हाताशी घेऊन पूर्ण केली पाहिजेत. या प्रसंगी जास्तीत जास्त लोकांनी किंवा सामाजिक कार्यकर्त्यांनी माहिती अधिकार कायदा अंतर्गत काम केले पाहिजे. अधिकारी, कर्मचारी व राजकीय नेते यांना दोष देऊन धन्यता मानण्यात काहीच अर्थ नाही. जनता मालक आहे व जनतेने आपली जबाबदारी ओळखणे गरजेचे आहे. Lokseva twenty four plus seven या social media news channel subscribe करा, कारण येथे बातमी अशी जी फाडून टाकेल व्यवस्थेची भ्रष्ट रचना. धन्यवाद.